शेतकरी बांधवांनो, आम्ही आलेलो आहेत पूर्व हंगामी ऊस लागवड केलेल्या प्लॉटमध्ये. MS 10001 ही व्हरायटी आहे. फाउंडेशन बियाण्यापासून तयार केलेलं रोप आहे. तर काय म्हणजे शेतकरी महोदयांनी कशा पद्धतीने इथं प्रॅक्टिसेस अवलंबलेल्या आहेत, म्हणजे संतुलित खताचा वापर आणि 100% ठिबक सिंचन आणि ठिबक सिंचनाच्या माध्यमातून सुद्धा फर्टिगेशन किंवा खत व्यवस्थापन. आणि हे खत व्यवस्थापन म्हणजे असं मोहगम नाहीये, तर प्रॉपर तिथं सगळ्या बाबींचा विचार करून ते खत व्यवस्थापन केलेलं. तर ह्या प्लॉटमध्ये कशा पद्धतीनं नियोजन त्यांनी केलेलं आहे, कीडनाशकांचा वापर ऊसामध्ये करणं आवश्यक आहे. त्याचा आता बऱ्याच ठिकाणी आपण जाऊन पाहू शकता की बऱ्याच ठिकाणी आता आम्ही हे पूर्ण प्लॉट पाहिला, आता हे सगळं इव्हन हे सगळं काढून सुद्धा घेतलं आम्ही पाहिलं किंवा कुठं काही कांडी किडीचा आहे का प्रादुर्भाव, तर अजिबात कुठं काही कांडी किडीचा आम्हाला म्हणजे आता ही तिघं चौघ जण आहेत, आम्ही सगळीकडे पाहिलं तर कांडी किडीचा सुद्धा प्रादुर्भाव नाही. तर त्याचं काय कारण आहे, म्हणजे ह्यांनी काय प्रॅक्टिसेस केलेल्या आहेत कांडी किडी येऊ नये त्या अनुषंगानं, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण संबंधित शेतकरी महोदयांकडून समजून घेऊ. तर नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा आणि गावाचं नाव सांगा.
नमस्कार. कदम राजेसाहेब गंगाधर, राहणार टाकळगाव, तालुका जिल्हा लातूर.
ओके. आता हे 14 ऑक्टोबर 2024चं प्लांटेशन आहे रोप लागवड पद्धतीनं.
हम्म, हो.
तर तुम्ही इथं ह्या ऊसासाठी मातीच्या माध्यमातून खताचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं, कोणते कोणते खत दिले?
सर, पहिल्यांदा मी प्लांटेशन करताना कुठलाही खत टाकला नाही, कारण शॉक बसतो म्हणून मी टाकला नाही खत.
बर. हा, म्हणजे रोप लागवड करायच्या आधी बेसल डोस दिला नाही तुम्ही.
नाही नाही, दिला नाही.
ओके. हा,
त्याच्यानंतर प्लांटेशन करून 1261 आणि समजा ह्युमिक ॲसिड, हां, याची आळवणी करून घेतली.
ह्युमिक ऍसिड. हा, रोप लागवड झाल्याच्या नंतर लगेच दुसऱ्या दिवशी, आठव्या दिवशी पंपानं, फवाऱ्याच्या पंपानं दिलं, ड्रिप वाटून सोडलं.
एक आठव्या दिवशी. कारण त्यावेळेस पाऊस जास्त पडला होता. नाही नाही, ड्रिपमधूनच केलं मी ते. हां, कारण मजुराचा प्रॉब्लेम असल्यामुळं.
ओके, बर.
त्याच्यानंतर मी <clears throat> 1261च ग्रेड एकरी 3 किलो तीनदा दिला.
3 वेळेस.
हम्म.
म्हणजे पहिल्यांदा तो तुला तो किती, म्हणजे रोप लागवड झाल्या झाल्या किती टाकलं होतं तुम्ही ते 1261 किती दिलं होतं?
एकरी 3 किलो. मी खतं खूप वापरतो, पण मध्ये मध्ये मी मध्ये 1 किलो एकरी.
एकरी 3 किलो त्याच वेळेस. ओके. आणि ह्युमिक ऍसिड किती वापरलं होतं? एक किलो एकरी कॉम्बिनेशन करून.
हां, पण मी पाटील बायोटेकचं कॉन्सो वापरतो.
कॉन्स म्हणजे, कॉन्स म्हणजे लक्षात घ्या आता हे महत्वाचा विषय बरं का, ह्यांनी सांगितलेला की सगळ्या प्रकारचे उपयुक्त जीवाणू, जे तुमचं नत्र असेल, तुमच्या जमिनीमध्ये उपलब्ध स्वरूपात नसलेलं स्फुरद असेल, उपलब्ध स्वरूपातलं पालाश आहे, उपलब्ध स्वरूपात नसलेलं हे पालाश आहे, हे सगळं जे आहे ते त्या पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम जे काही करणारे जीवाणू आहेत ते म्हणजे हे लिक्विड कॉन्सर्शी आहे.
NPK कॉन्सो. हम्म, हम्म,
तर हे ठिबक वाटं तुम्ही सोडलेलं आहे, तर कसं सोडता, किती लिटर सोडता तुम्ही एकरी?
हम्म. ठिबक वॉटर देत. मी सर काय करतो, 200 लिटरमध्ये 1 लिटर टाकून एक 5 किलो गूळ ठेवून टाकून एक एक रात्रभर भिजत घालतो त्याला आणि दुसऱ्या दिवशी सोडून देतो.
बर, ते पाण्यासोबत भिजत घालता का? आणि पुन्हा नंतर 200 लिटर पाण्यामध्ये ते सगळं जे आहे ते ठिबक वाटं सोडून देतात.
ठिबक वॉटर सोडून देतो.
तर हा सुद्धा एक निश्चित म्हणजे तीन गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत. आपण सेंद्रिय खत ते दिलेच पाहिजे, जसं शेणासारखं असेल किंवा FOM सारखं असेल. दुसरा विषय जीवाणू खत आपण जे म्हणतो तर ते त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते आहे लिक्विड कॉन्सर्शिया खतामध्ये.
50% बचत होते सर खताची.
बर, ओके. आणि रासायनिक खत असं तिघाचं कॉम्बिनेशन ह्यांनी केलंय.
50%. आता तुम्हाला सगळ्यांनाच वाटतं की हा ऊस 2 डोसाचा नाही, की 2च डोस दिलेला ऊस आहे.
बर, बर. आता हा डोस जो आहे तो रोप लागवड झाल्याच्यानंतर किती दिवसांनी दिला होता?
आणि मी आता तिसरा पण करणार नाही. की सर मी 2 महिन्याला केला होता डोस.
बर,
त्यावेळेस दिलं होतं DAP, urea, पांढरा पोटॅश.
असं तिघाचं कॉम्बिनेशन एक एक पोत दिलं का किती?
हां, एक एक पोतं एकरी दिलं होतं.
प्रत्येकी एक एक पोत जे आहे ते एक करी टाकलं.
हां.
पेरून दिलं का फेकून दिलं?
नाही, फेकून दिलं होतं आणि माती आड केलं होतं पण ट्रॅक्टरनं रोटर करून.
फेकून दिलं होतं. माती आड कसं केलं ते? बर, म्हणजे बाळ भरणीच्या आधी केलं का ते?
हां, पिरियडमध्ये. हां हां.
ओके, ठीक आहे. दुसरा डोस कधी केला तुम्ही?
दुसरा डोस आता सर महिना झाला करून ह्याला.
एक महिना झाला. म्हणजे हा डोस कुठल्या प्रकारचा केला तुम्ही?
2 बॅग 10 26 26, 2 बॅग युरिया.
बस या पद्धतीने. दुसरं काही सूक्ष्म अन्नद्रव्य किंवा सेकंडरी काही घेतले होते?
नाही सर, त्या ड्रिपमधून घेतो मी.
ते ठिबक वाटा घेतले होते. ओके, तर हे झालं सॉइल ऍप्लिकेशनचं, म्हणजे 2 पोते 10 26 26, 2 पोते युरिया या पद्धतीने केलं.
ते 10 दिवसाला.
हे मोठ्या बांधणीच्या वेळेस केलं का त्याच्या आधी का नंतर?
नाही नाही, मोठी बांधणीच्या नंतर केलं, कारण मोठी बांधणीच्या टायमाला टेम्परेचरच एवढं होतं की टेम्परेचर चार्टमध्ये मला खत टाकावं असं वाटलं नाही, कारण मी चार्टनुसार चालतो सर.
बर बर, ओके, बर.
त्या पिरियडमध्ये
मग हे कधी टाकलं खत?
थोडंसं टेम्परेचर कमी झाल्यावरच केलंय मी.
म्हणजे ह्या महिन्यात केलं, मे महिन्यामध्ये.
नाही, ह्या महिन्याच्या. हां.
ओके. तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीने आपणही आता ज्या ज्या ठिकाणी मोठी बांधणी तुमची झाली किंवा व्हायची राहिली त्या ठिकाणी ह्या पद्धतीने सुद्धा सॉइल ऍप्लिकेशन आपण करू शकतो. आता ठिबकचं कसं कसं शेड्यूल होतं तुमचं?
शेड्यूल सर 10 दिवसाला आहे माझं, आज बी चालू आहे.
बर, 10 दिवसाला ठिबकच्या माध्यमातून तुम्ही खतं देता, तर ते कसे देता?
हां, तीनच किलो खत देतो, अल्टर देतो मी.
बर बर.
आता समजा ह्या एक, हां, ऊस पहिल्यांदा मी, हां, 8 आठवड्यामध्ये 12 61.
आता ऊसाच्या वयानुसार सांगा, आठवड्यानुसार सांगा. म्हणजे 8 आठवडे असताना ऊस तुम्ही काय दिलेलं? 12 61 3 किलो.
हां, 3 किलो 12 61 सोबत एक दिवस 12 61 आणि 3 किलोची युरिया पहिल्यांदा.
त्याच्यासोबत काय घेतलं दुसरं? बर, ठीक आहे, ओके.
त्याच्यानंतर ती 3 kilo urea, 3 kilo magnesium sulphate
बर, ते नंतर किती दिवसांनी?
10 दिवसाला.
10 दिवसाला. ओके, बर, ओके.
10 दिवसाला काही ना काही शेड्यूल असतो ह्याचा.
म्हणजे दुय्यम अन्नद्रव्य सुद्धा तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट जे आहे ते वापर करता.
असं किती दिवस चाललं. हां. पुन्हा नंतर एक अल्टर कॅल्शियम नायट्रेट येणार, पण युरिया कंपल्सरी येणार, कारण अमाइड फॉर्ममधला युरिया गेल्याशिवाय ऊसाला मजबूतीच येत नाही.
बर बर, त्याच्यासोबतच. बर, ओके
हां, आणि स्वस्त पण आहे.
ओके,
3 किलोचा शेड्यूल कुठपर्यंत, एक 4 महिन्याचा ऊस होईपर्यंत.
बर बर
त्याच्यानंतर 5-6 किलोपर्यंत आलोय मी आता.
बर.
आता आता ह्याला चालू आहे. आता ही मध्ये 15 दिवस होते, त्यामुळे ऊस अपटेक करीत नव्हता म्हणून मी ह्या महिन्यात खत दिलं नाही.
म्हणजे जास्तीचा पाऊस झालेला त्याच्यामुळं.
हां, त्यामुळे आता आता चालू करणार आहे मी. आता आता potash 5 kilo, 5 kilo ammonium sulphate.
इथून पुढे कसा शेड्यूल राहणार आहे तुमचा? या पद्धतीनं तुम्ही नियोजन करणार आहे दर 10 दिवसाला. ओके.
त्याच्यानंतर 5 kilo ammonium sulphate, 5 kilo, 5 kilo magnesium sulphate.
बर. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला कांडी कीड कुठंच दिसत नाहीये, काय कारण आहे त्याचं एक सांगा बरं थोडं तुमचं निरीक्षण.
तर ह्याच्यामध्ये कांडी किडीचा महत्वाचा आहे की फर्टेरा.
बर. म्हणजे क्लोरॅन्ट्रिनप्रोल नावाचा घटक जो आहे तो दाणेदार स्वरूपातला.
दोन्ही डोसासोबत मी एक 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 बॅग दिलेलं आहे.
एक एक बॅग म्हणजे किती किलो?
3 किलोची बॅग येते सर.
3 किलोची बॅग.
हम्म.
तरी म्हणजे 3-3 किलो तसं शिफारस आहे, एकरी 9 किलो 8 किलोची शिफारस आहे तशी.
हम्म.
तरी तुम्ही 3 किलो दिला असताना सुद्धा तुम्हाला म्हणजे त्याचे रिझल्ट आलेले आहेत आणि कुठल्याही प्रकारचं जे आहे ते इथं किडीचा प्रादुर्भाव नाहीये.
हम्म. नाही सर, माझं कसं आहे माहित आहे का की फर्टेरा म्हणजे फर्टेराच घेतो मी.
बर.
आज कसं झालंय, जसं डुपॉननं प्रसारित केलं की आता त्यांचं समजा ही संपली
हम्म. हम्म. ठीक आहे, नाही बरोबर आहे, पण ह्या कीटकनाशकाचा वापराचे फायदे तुम्हाला इथं दिसून आलेले आहे.
त्यांची. पण ती करा फायदा कर. हम्म.
ओके. तर आता बाकी आणखीन काय सांगाल, आता पुढचं काय नियोजन आहे? ह्याचं बांधणी किंवा दाबून घेण्यासाठी असं काय नियोजन काय?
नाही सर, मजुराचा प्रॉब्लेम आहे, असंच ठेवणार आहे मी.
ओके, या या आहे असंच ठेवणार, फक्त खताचे शेड्यूल ज्याप्रमाणे ठरले त्याप्रमाणे.
आहे सर, असं आहे. खताचा शेड्यूल ड्रिप काढेपर्यंत शेवटचा डोस करून, स्ट्रॉंग डोस करून पोटॅशचा पुन्हा ड्रिप काढून घेणार आहे.
हम्म. हम्म. ऊस पिकामध्ये ठिबक सिंचनचा काय महत्वाचा रोल आहे का, वाटतंय का काय? तुमचं काय निरीक्षण आहे आता लेबरची कमतरता हे पाहता?
आता विषय विषय जर असा जर खर्चाचा जर विषय केला सर, तर ठिबकमुळे एक तर 50% खताची बचत होते आणि 50% मजुरीची.
हो. बर. ओके.
मी काय म्हणतोय की कुणीच म्हणणार नाही की हा दोन डोसाचा प्लॉट आहे.
बरोबर आहे. आज किती कांड्याचं म्हणजे आता तुम्ही मोज
आज 14, 15, 16 कांडे आहेत.
16 कांड्यापर्यंत सरासरी 14 तर कांडे कुठंच गेलेले नाही.
सरासरी कुठंच गेले नाहीत आणि कांड्याची लांबी पण अशी आहे.
7 महिन्याचा प्लॉट आहे. ओके.
अजून 4 महिने प्लॉट राहायचा आहे.
कुठं कमी जास्त नाहीये, एक समान कांडे जे आहेत ते इथं आहेत.
एक समान कांडे. आता तुम्हाला सांगतो, इथून पुढं एका महिन्यात तीन कांडे येतात 10,000 एकला.
बरोबर आहे. हम्म. बरोबर आहे.
ॲव्हरेज मला माहिती आहे, तीन कांडे येतात.
हो. हम्म.
तर अजून 4 महिने म्हणजे 4 ते 12 कांडे अजून निघतात.
बरोबर आहे. हे फर्टिगेशन मात्र कंटिन्यू राहिलं पाहिजे.
कंटिन्यू ठेवायला पाहिजे.
आणि आता हा पोसण्याच्या अनुषंगाने सुद्धा पोटॅशची जी काही मात्रा अपेक्षित आहे तर ते आपण देणं पाहिजे.
हां, पोटॅशची कम, हां, ती द्यायलाच पाहिजे. आता इथून पुढं पोटॅश लागतो.
दुसरा विषय, ओके, बरोबर आहे.
वजन वाढल्याशिवाय पोटॅश फुगत नाही.
आता ही याच्यामध्ये 265चा क्रॉस असलेला हा 10,001 आहे.
हम्म.
तर याच्यामध्ये बऱ्यापैकी आपल्याला सगळ्याला माहिती असेल की बुरशीजन्य तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव येतो, पोक्का बोंगचा प्रादुर्भाव येण्याची शक्यता असते.
हम्म.
तर काय त्याचं पुढचं काय नियोजन आहे तुमचं?
हम्म. ड्रोन फवारणी करून घेणार.
ओके, म्हणजे शिफारशीला जे काही कीटकनाशक असतील, म्हणजे प्रोपिकोनाझोल असेल, म्हणजे ट्रायझोल ग्रुपमधलं बुरशीनाशक असेल आणि कीटकनाशक, अशा पद्धतीने तुम्ही जे आहे ते त्या त्यावेळेस करणार.
हम्म. नाही नाही, ते करून घेणार. हां हां, त्या त्यावेळेस करणार आहे.
ओके.
का एवढं आणायचं आणि त्याच्यामुळे वाया जाऊ द्यायचं नाही. ते ॲक्युरेट नियोजनबद्ध केलेलं आहे सगळं हे.
बरं. ओके.
आता सर मी 40,000 रोप लावलं.
ओके.
रेकॉर्ड ब्रेक आहे माझं.
हम्म.
40,000 रोपापैकी चार रोपं मेलेली नाहीत माझे.
बर.
तरी मला पावसानं खूप बेजार केलं होतं, कारण माझं नियोजन लागवड केल्यानंतर अति पाऊस पडला, सगळं पाणीच होतं शेतात.
लागवड करताना पाऊस जास्त होता का? बर, मग त्याच्यात रोप खराब होणे म्हणून काय केलं होतं तुम्ही?
त्याच्यामुळे तरी
काय केलं रोप खराब होणे किंवा वाफेवर राहण्याच्या अनुषंगानं मर होऊ नये रोपाची?
ऑर्गॅनिक बुरशीनाशक.
बर, ओके.
बुरशीनाशक टायकोडर्मा वगैरे मी ह्याला सगळं दिलेलं आहे.
ट्रायकोडर्माचा वापर केलेला आहे. निश्चित. तर शेतकरी बांधवांनो, जसं ह्यांनी जीवाणू असतील, जीवाणू खत आहे, जैविक बुरशीनाशक आहेत, रासायनिक खतामध्ये वॉटर सोल्युबल खतं, असं सगळ्यांचं कॉम्बिनेशन करून जे आहे ते उत्कृष्ट असा प्लॉट आहे. आम्ही आता येताना पाहिलं, तुम्ही सुद्धा यांचा नंबर घेऊन जे आहे ते प्लॉटला भेट देऊ शकता. म्हणजे इथल्या ह्या परिसरामध्ये जर आपण पाहिलं तर असा अतिशय उत्कृष्ट असा प्लॉट कुठेही आपल्याला दिसणार नाही. तर त्याचे प्रमुख कारण म्हणजे जसं यांनी सांगितलं तसं ठिबक सिंचनाचा अवलंब आणि प्रॉपर फर्टिगेशन जे आहे ते ह्यांनी त्या माध्यमातून, ठिबकच्या माध्यमातून केलेलं आहे. ओके.